गुडघेदुखी करा दूर, हे घरगुती उपाय करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गुडघ्यांमुळे चालणं फिरणं झालंय मुश्किल, मग या घरगुती उपायांनी गुडघेदुखी होईल कमी. गुडघेदुखी किंवा गुडघ्यांमध्ये वेदना सुरू झाल्यास अनेकजण पेनकिलर घेतात किंवा विविध मलम आणि स्प्रे लावले जातात. यामुळे काही काळासाठी आराम मिळतो. हा आराम मिळत असला तरी त्रास पूर्णपणे बरा होत नाही. या समस्येवर तुम्ही काही घरगुती उपायांची सुद्धा मदत घेऊ शकता. खरं तर गुडघे दुखणं किंवा चालताना गुडघ्यांमध्ये वेदना निर्माण होणं किंवा गुडघे अवघडणं हे एकेकाळी वाढत्या वयाचं लक्षण मानलं जात होतं. साधारण 50शी नंतर साधारण गुडघेदुखीचा त्रास सुरू होतो. मात्र अलीकडे कमी वयात किंवा तरुणांमध्ये देखील गुडघेदुखीच्या किंवा गुडघे अवघडण्याच्या Knee Problems समस्या निर्माण होऊ लागल्या आहेत. कमी वयातच गुडघ्यांच्या समस्या निर्माण होण्यासाठी खरं तर अनेक कारणं जबाबदार आहेत. चुकीचा किंवा अयोग्य आहार, डायट, व्यायामाचा अभाव, सुस्त जीवनशैली आणि लठ्ठपणा याशिवाय इतर अनेक कारणांमुळे सुद्धा कमी वयात गुडघेदुखीचा त्रास होऊ शकतो. गुडघेदुखीचा परिणाम आपल्या रोजच्या दिनचर्येवर होतो, कारण यामुळे चालणं फिरणं देखील मुश्किल होऊन बसतं. गुडघेदुखीवर काही घरगुती उपाय पुढीलप्रमाणे आहेत, हे तुम्ही नक्की करून पहा. नंबर 1, हळदीचं दूध. हळदीचं दूध म्हणजे दूध आणि हळदीचे शरीरासाठी अनेक फायदे आहेत. गुडघेदुखीवरही बाह्य उपचारांपेक्षा जर तुम्ही हळदीच्या दुधाचं सेवन केलं तर योग्य पोषक तत्व मिळून त्रास कमी होण्यास मदत होते. गुडघे आणि सांध्यांमधील वेदना कमी करण्यासाठी हळदीच्या दुधाचं सेवन उपयुक्त ठरतं. यासाठी दररोज रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास दुधामध्ये हळद टाकून या दुधाचं सेवन नक्की करावं. यामुळे वेदना कमी होण्यास मदतच होते. तुम्ही दुधामध्ये कच्च्या हळदीचा रस देखील टाकू शकता. नंबर 2, मेथी दाणे. स्वयंपाकासाठी वापरण्यात येणाऱ्या मेथीच्या दाण्यांमुळे गुडघेदुखी किंवा गुडघे अवघडण्याची समस्या दूर होऊ शकते. यासाठी रात्री झोपण्यापूर्वी एका वाटीमध्ये पाणी घेऊन त्यात अर्धा चमचा मेथीचे दाणे भिजत घालावे. दुसऱ्या दिवशी सकाळी मेथीचे दाणे चावून खा आणि शिल्लक राहिलेलं पाणी प्या. नियमितपणे हा उपाय केल्यास काही दिवसांमध्ये गुडघ्यांच्या सर्व समस्या दूर होण्यास तुम्हाला मदतच होईल.
नंबर 3, तुळशीचा रस. गुडघे किंवा सांधेदुखीसोबतच शरीरातील वेदना कमी करण्यासाठी तुम्ही तुळशीच्या रसाचं सेवनसुद्धा करू शकता. यासाठी तुळशीच्या काही पानांचा रस काढून कोमट पाण्यासोबत सेवन करावं. तसंच तुम्ही नियमित तुळशीच्या चहाचं देखील सेवन करू शकता. नियमितपणे तुळशीच्या रसाच्या सेवनाने तुमची गुडघेदुखी कमी होऊ शकते. नंबर 4, लसूण. स्वयंपाकाची चव वाढवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या लसणामुळे तुमची गुडघेदुखी दूर होऊ शकते. लसणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रोटीन, व्हिटॅमिन ए आणि आयर्न उपलब्ध असतं. यासाठीच आहारामध्ये लसणाचा समावेश करावा. तसंच तुम्ही सकाळी रिकाम्या पोटी 3-4 लसणाच्या पाकळ्यांचं सेवनसुद्धा करू शकता. यामुळे सांधेदुखी आणि गुडघेदुखीच्या समस्या दूर होतात. नंबर 5, सुकामेवा. सुकामेवा हा शरीरासाठी फायदेशीरच आहे. ड्रायफ्रूट्स हे गरम प्रभावाचे असल्याने वेदना कमी होण्यास मदतच होते. तसंच यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कॅल्शियम आणि प्रोटीन असल्याने हाडांच्या समस्यासुद्धा दूर होण्यास आणि हाडं मजबूत होण्यास मदत होते. याचसोबत थंडीमुळे होणारी गुडघेदुखी दूर करण्यासाठी तुम्ही आल्याचं सेवन करू शकता. आल्याचा चहा किंवा आलेपाक यांच्या सेवनामुळे गुडघ्यांमधील वेदना कमी होण्यास मदत होते. तसंच गुळाच्या सेवनाने देखील गुडघेदुखीचा त्रास कमी होऊ शकतो. अशा प्रकारे तुमच्या किचनमध्ये सहज उपलब्ध असलेल्या काही पदार्थांच्या सेवनामुळे गुडघेदुखीचा त्रास कमी होऊ शकतो.